सूकृती कंपनीच्या कोबी बियाण्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान, ग्राहक मंचाकडे धाव. विविध तालुक्यातील शेतकऱ्यांचे सूकृती कंपनीच्या कोबी बियाण्याची गुणवत्ता निकृष्ट असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका बसलाय. 2 महिने उलटूनही नुकसान भरपाई मिळाली नाही, तसेच कंपनीविरोधात कोणतीही कारवाई झाली नसल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप पसरलाय. या प्रकरणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी नाशिक येथे ग्राहक मंचात तक्रार दाखल केली आहे. बियाण्यांच्या निकृष्ट गुणवत्तेमुळे पिकांची उत्पादन क्षमता पूर्णतः घटली, परिणामी शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या बाबतीत कंपनीकडून दिलासा मिळेल असे सांगण्यात आले होते, मात्र 2 महिन्याच्या प्रतीक्षेनंतरही कोणतीही कारवाई झाली नाही. नुकसानग्रस्त शेतकरी आक्रमक होत आता न्यायालयीन प्रक्रियेद्वारे हक्क मागण्यासाठी सज्ज झाले आहेत. शेतकऱ्यांची मागणी आहे की कंपनीने तातडीने नुकसान भरपाई द्यावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी व ग्राहक मंचाकडून लवकरच निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. मात्र न्याय मिळेपर्यंत लढा सुरू राहील असे सटाणा, कळवण, मालेगाव, देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी स्पष्ट केले आहे. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात S9 news. मी शरद भाटेवाल. तर मित्रांनो, आज आपण आलो लोणेर या गावी. तर मित्रांनो, 2 महिन्यापूर्वी आपण सूकृती या कंपनीच्या बियाण्याची फसवणूक झाली होती काही शेतकऱ्यांची. तर या शेतकऱ्यांना अद्यापही कुठला न्याय भेटला नाही. तर हे शेतकरी आज खूप आक्रमक असे अवस्थेत दिसत आहेत. तर आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया जाणून घेऊ. त्यांना आजपर्यंत कुठल्याही प्रकारच्या शासनाने न्याय दिलेला नाही. तर जाणून घेऊ आपण त्यांच्या प्रतिक्रिया. S9 news मध्ये सर्वप्रथम आपले स्वागत आहे. तर काय असतील आपल्या प्रतिक्रिया किंवा शासनाने आपल्याला काही मदत केली का?
आम्ही 2 महिन्यापूर्वी जी तक्रार दाखल केली त्याच्यात आम्ही 3 महिन्यापर्यंत कोबीची वाट पाहिली, पण आमची कोबी पूर्ण म्हणजे सडूनच गेली आणि गड्डेच तयार झाले नाही. प्लॉट हिरवागार राहिला, भरपूर खर्च झाला त्याच्यावर, अतोनात असं खर्च झाला आणि जे पैसे मिळायची जी वेळ होती ते पैसे आमचे पूर्ण नुकसान झालेले. शेतकऱ्यांची परिस्थिती म्हणजे एकदम तळतळाट होऊन जातं असं समजायचं. पण त्याच्यानंतर त्यांनी कंपनी प्रतिनिधींनी सांगितलं की 1 महिना तुम्हाला अवधी द्या, आम्ही तुमचे जे असेल ते मिटून देऊ रीतसर प्रमाणे. त्या पद्धतीने शेतकऱ्यांमध्ये एवढी ताकद आहे का तो स्वयं पण पाळू शकतो. त्या पद्धतीने स्वयं पाळला आणि आतापर्यंत त्याची वाट बघून अजून त्यांनी आमच्याकडे पाठ फिरवली तर अजून त्यांचा कुठलाही फोन मेसेज वगैरे काही आलेला नाही. त्या पद्धतीने आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही ग्राहक मंचाकडे आता दाद मागण्यासाठी डायरेक्ट नाशिकला आता निघालेलो आहेत या ठिकाणी, कारण आजची परिस्थिती भयानक आहे.
नक्कीच मित्रांनो, शेतकऱ्यांचा हा उद्रेक पाहायला आपल्याला मिळत आहे. तर या संदर्भात शासनाने यांच्याकडे कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही किंवा लक्ष दिले नाही. तसेच अजून शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा, S9 news मध्ये सर्वप्रथम स्वागत आहे. नाव सांगा आपलं.
मी भूषण सोनवणे.
कुठून आलेत आपण?
सटाणा.
मला सांगा, आजपर्यंत तुम्हाला काही न्याय भेटला का?
नाही, काहीच नाही भेटलेलं नाही. आम्ही त्यांची भरपूर वाट पाहिली. त्यांनी आम्हाला एक महिन्याची मुदत दिलेली होती, परंतु ते कुठलीही दखल न घेत असताना मग सर्व शेतकरी बांधवांनी निर्णय केला की आपण ग्राहक मंचाकडे जाता दाद मागू, म्हणून आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. आणि सर्व शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, खूप खर्च केलेला आहे, एक रुपयाचाही गड्डा विकला गेलेला नाहीये. त्याच्यामुळे आम्हाला काहीतरी न्याय मिळेल ही अपेक्षेने आम्ही सर्वजण जमलेलो आहोत.
कृषी प्रशासनाकडून आपल्याला काही दिलेत का, त्यांनी काही आश्वासनं दिलेत का की कार्यवाही करू कंपनीवर काही?
नाही, ते म्हटले होते ना, कृषी अधिकारी पण बोलले होते, कंपनीचे अधिकारी पण आलेले होते, पण ते जे शब्द ते देऊन गेले त्याचं काही पालन केलेलं नाही त्यांनी. त्याच्यामुळे शेतकरी संतप्त झालेले आहेत आणि त्यांचा खर्च भरून निघावा याच्यासाठी त्यांनी आता दाद मागितलेली आहे. तर सर्वजण आम्ही नाशिकला ग्राहक मंचाकडे जातो.
नक्कीच मित्रांनो, त्यांना दाद मागण्यासाठी ग्राहक मंचाकडे ते जाण्याच्या तयारीत आहेत. तसेच आपल्याबरोबर अजून शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
मी आबा जाधव सातमाने म्हणून आहे मालेगाव तालुक्यात. तर एवढे आमचे म्हणजे कोबीचे एवढे नुकसान झाले ते 100% म्हणजे सरकारी माणसांनी 90% 100% यांनी नुकसान दाखवले कागदपत्रे सुद्धा. आणि ते साहेबांना एवढी रिक्वेस्ट करून करून आम्ही एवढी मागणी केली, बा या प्लॉटावर तुमचे अनुभव सांगा, आम्ही ती दवाई मारू, हे करू ते करू, पण त्याला काहीच गड्डे झाले नाही. डायरेक्ट गड्डे न आल्यामुळे त्याचा गड्डा म्हणजे आमचे डायरेक्ट 100 दिवसाचा प्लॉट झाला होता. 100 दिवसानंतर पंचनामा झाला, तरी सुद्धा तो प्लॉट चांगला असताना पण त्याच्यामध्ये गड्डा नसताना बी ते एकदम प्रतिक्रिया तरी सुद्धा तिथे प्लॉटवर येऊन ते म्हणत होते की हा चांगला आहे, प्लॉट चांगला आहे, आणि त्याच्यात एक गड्डा नसतानाही तरी त्यांनी सह्या नाही केलेल्या आहेत सरकार त्या कंपनीवाल्यांची. आता सुद्धा त्यांनी सह्या नाही केलेल्या आहे आणि एकदम प्रतिक्रिया एकदम वाईट दिली त्यांनी. मग सरकारी माणसांनी त्यांच्यावर रागवून त्यांच्याकडून सह्या केल्या आणि सगळं केलं आणि त्यांनी सगळं दाद मागितला त्यांच्याकडे. आणि आम्हाला ते आता पंच याच्यामध्ये जातोय आम्ही ग्राहक मंचमध्ये, आणि तिथे आम्ही आता म्हणजे मागणी करतोय आम्ही, आणि तेवढं सरकारने आम्हाला हे द्यावा बुवा.
नक्कीच. तसेच आपल्याबरोबर हे काका आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. काका, आपल्या अपेक्षा काय असतील शासनाकडनं?
शासनाकडं सर आपण आतापर्यंत कोबी बियाणं पासून तर आतापर्यंत जो खर्च झालेला आहे शेतकऱ्यांचा 3.5 लाखाच्या वर झाला. 3-3 4-4 एकर कोबी लावलेली होती आम्ही, तर जवळजवळ आमचं 15 ते 20 लाखाचं आज नुकसान झालेलं आहे. तरी शेतकऱ्यांना कमीत कमी 50% का होईना तरी शासनाने किंवा कंपनीने किंवा जे काही अधिकारी असतील त्याच्यात त्यांनी आपल्याला शेतकऱ्यांना ते थोडंसं ते केलं पाहिजे, मदत केली पाहिजे. 40 लाखाचं नुकसान, तो माझं 20 लाखाची कोबीचं आज बाजारभाव 30 ते 40 रुपये चालू आहे सर, 30 ते 35. तर आज माझे 4 एकर कोबी होती, माझं जवळजवळ 20-25 लाखाचं नुकसान झालेलं आहे. आणि दुसरं पिकाचंही नुकसान झालं, दुसरं पीक आलं नाही.
त्यामुळे आम्ही आता ग्राहक मंचाकडे तक्रार करण्यासाठी नाशिकला जात आहोत सर्व शेतकरी.
धन्यवाद.
हा, आणि नाही तर मग आम्हाला आंदोलन वगैरे सुद्धा करायची तयारी आहे आमची.
नक्कीच मित्रांनो, जर शेतकऱ्यांना न्याय नाही भेटला तर हे शेतकरी आंदोलन करण्याच्या सुद्धा तयारीत आहेत. तसेच येथील अजून काही शेतकरी आहे, कसमादे पट्ट्यातील एकूण इथून शेतकरी जमलेले आहेत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया. दादा नमस्कार, आपलं S9 news मध्ये स्वागत आहे. नाव सांगा आणि कुठून आलेत आपण?
नमस्कार साहेब, मी देवपूरपाड्याचा रहिवासी असून अल्पभूधारक शेतकरी आहे. 2 एकर क्षेत्र माझं वडिलोपार्जित आहे. 2 मुलं आहे मला, बाहेर शिक्षणाला आहे. आज रोजी सुकीर्ती कोबीचं बियाणं लावून मला जवळजवळ 4 महिने झालेले. त्या कोबीला गड्डा सुद्धा आला नाही. 2.5 लाख रुपये माझं नुकसान औषध बियाणासाठी खर्च आहे. त्याच्यानंतर रात्रंदिवस कष्ट करून काहीच मिळालं नाही. जवळजवळ मी 1.75 एकर क्षेत्रामध्ये 50 टन माल काढलेला होता. या वर्षी 2 एकर क्षेत्र लावून माझी अपेक्षा खूप मोठी होती आणि त्याप्रमाणे मी केलं बी होतं. मला 1 रुपयाचं नाही, क्रेडिटवर मी सगळं काही मटेरियल उचलून आज रोजी 4 महिन्यापासून त्यांना चाटा मारतोय. माझ्याजवळ आज रोजी कांदे लागणसाठीही पैसे नाहीये. रोप तयार झालेले आहे. ती परिस्थिती अतिशय भयानक आहे माझी. आज रोजी बाहेर शिक्षणाला पोरं आहे. परवाच्या दिवशी पोराचा फोन आला की पप्पा मला मेसचे पैसे द्यायचे, तर मी ते सुद्धा देऊ शकत नाहीये. इतकी परिस्थिती माझी खालवलेली आहे. तर मला कुठल्याही परिस्थितीत नाही न्याय मिळाला तर मला आत्महत्या करायशिवाय पर्याय नाही.
नक्कीच मित्रांनो, खूप भावनिक प्रतिक्रिया दिल्या त्यांनी. अक्षरशः शेतकऱ्यांचा हा उद्रेक खरंच बघायला भेटतोय आणि शासनाने कुठल्याही प्रकारची यांना अद्याप 2 महिने उलटून गेले. आपण S9 news माध्यमातून कोबी या बियाण्याची फसवणूक झाली होती, या संदर्भात आपण बातमी दर्शवली होती. तरी कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही कृषी विभाग असो किंवा कंपनी असो यांनी कुठल्याही शेतकऱ्याला काही आर्थिक सहाय्य न करता अजून त्यांचे फोनही उचलले गेले नाहीत अशी. तसेच मित्रांनो, इथून काही तरुण शेतकरी आहेत आपल्याबरोबर, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा नमस्कार, S9 news मध्ये सर्वप्रथम स्वागत आहे. आपण कुठून आलात आणि आपलं नाव सांगा.
माझं नाव स्वप्नील पोपट निकम, मी राहणार विठेवाडी. आम्ही सुकीर्ती कंपनीचे कोबीचे बियाणे लावलेले होते. तर सर्व कसमादे पट्ट्यातील सर्व शेतकऱ्यांना जो नुकसान झालेलं आहे सुकीर्ती कोबीच्या बियाणाचं, तर कृषी खात्याकडून याचे पंचनामे झाले, सर्व झाले, आमचं 90% नुकसान झालेलं आहे. परंतु आम्हाला कृषी खात्याकडून कोणतीही असे ठोस माहिती भेटली नाही किंवा आम्हाला काही त्याची दखल घेतली गेली नाही. त्याच्यामुळं कृषी खात्याने दखल न घेतल्यामुळं आम्ही आज सर्व कसमादे पट्ट्यातील सर्व शेतकरी नाशिकला ग्राहक मंचाकडे तक्रार करण्यासाठी जात आहोत. तरी आम्हाला या जे नुकसान भरपाई झालेलं आहे याचं काहीतरी मोबदला मिळावा, कारण प्रत्येक शेतकऱ्याचं 10-10, 15-15 लाखाचं नुकसान झालेलं आहे. प्रत्येक शेतकरी या वर्षी जो खर्च झालेला आहे त्या वर्षाची कमाई ही पुढच्या वर्षातून पिकातून करावी लागणार आहे. काहींनी बँकेचं लोन उचलून त्याच्यातून खर्च केला, काहींनी सोनं नाणं ठेवून बँकेत तो भांडवल वापरलेला आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला सर्व शेतकऱ्यांना शासनाकडून याची दाद 100% मिळावी ही आम्ही गणपती चरणी.
S9 news साठी मी शरद भाटेवाल.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.